नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल हे सगळे झाकलेले टोप मी तुम्हाला का बरं दाखवते आहे, तर झालं असं की आम्ही ज्यांच्याकडून दूध घेतो तर त्या काकांनी काही गोंधळामुळे डबल दूध पाठवलं. म्हणजे 1 लिटर दूध आम्ही घेतो तर त्यांनी 2 लिटर दूध दिलं. तर त्याच्यामुळे काय झालं, अगोदरचं दूधसुद्धा काही शिल्लक होतं आणि हे 2 लिटर असं सगळं दूधच दूध झालं घरात. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की बनवूया आइस्क्रीम आणि फालुदाचं मिक्स पण आणलेलं होतं माझ्याकडे, तर त्याच्यामुळे आम्ही फालुदा बनवला. आणि हे इन्स्टंट आइस्क्रीम पॅकेट्स आहेत, आइस्क्रीम मिक्स आहेत, तर ते आणले होते. 2 फ्लेवरमध्ये होते, व्हॅनिला आणि पिस्ता बदाम. तर दोन्ही प्रकारचे आइस्क्रीम आपण आज बनवणार आहोत इन्स्टंटवाले. जर तुम्हाला आइस्क्रीमचं बॅटर तयार करायला कंटाळा येत असेल, सगळं प्रिपरेशन करायला, तर हे एकदम बेस्ट पर्याय आहे. तर रेडीमेड मिक्स आणायचं, दुधामध्ये मिक्स करायचं, शिजवायचं आणि आपलं आइस्क्रीम तयार. तर आइस्क्रीमचा ह्या अगोदरचा एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, तर तोही जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि आजचा व्हिडिओसुद्धा नक्की पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर पॅकेटवर जे इन्स्ट्रक्शन्स होते त्याच्याप्रमाणे 1 लिटर दुधामध्ये हे एक पॅकेट वापरायचं आहे. तर दोन्ही पॅकेट मी दूध सेपरेट करून घेतलं 2 टोपांमध्ये आणि दोन्ही पॅकेट्स टोपांमध्ये ओतून घेतलं दुधामध्ये. आता हे जे मिक्स आहे ना त्याच्यामध्ये फ्लेवर आहेत आणि साखर होती. जेव्हा मी पॅकेटला हात लावला तेव्हा मला वाटलं की काय टणक टणक लागते, तर त्यात ती साखर होती. तर साखर, फ्लेवर आणि मला वाटतं दूध पावडर असेल, हे जे इन्ग्रेडियंट्स जे आपण आइस्क्रीम बनवायला वापरतो तेच याच्यामध्ये होते. तर या पद्धतीने बघा मी गॅस बारीक करून पेटवून घेतले आणि दोन्ही प्रकारचं आइस्क्रीम बनवण्यासाठीचं दूध जे आहे ते मी इथे शिजवायला ठेवलं. जसं सांगितलं त्याप्रमाणे आइस्क्रीम जाड होण्याइतकं बॅटर त्याचं आटवून घ्यायचं आहे दूध. आणि थोडंसं चाखून बघितलं, कारण ह्याच्यात असं लिहिलेलं होतं की नो शुगर ॲडेड, पण म्हटलं जर कमीच झाली असेल साखर तर आपण एक चाखून बघूया, म्हणून चाखून बघितलं तर पुरेशी साखर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे काही याच्यामध्ये एक्स्ट्रा घालावं लागत नाही. दुधामध्ये मिक्स करून या पद्धतीने शिजवायचं आहे. असं साधारण जाड घट्टपणा येईल एवढं आटवायचं हे दूध. आणि पॅकेटवर लिहिलेलं होतं की ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये हे ठेवा सेट करायला. तर ॲल्युमिनियमची भांडी काय दोन्ही माझ्याकडे अवेलेबल नव्हती, तर मी स्टीलच्या भांड्यांमध्येच हे ठेवते आहे. जर तुमच्याकडे ॲल्युमिनियमची भांडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवायचे. आणि 2 भांड्यांमध्ये सेपरेटली हे मी बॅटर जे होतं ते ओतून घेतलं. झाकण ठेवून देऊन फ्रीजमध्ये हे आपण सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. पॅकेटवर इन्स्ट्रक्शन्स अशा होत्या की 2 वेळा सेट करायचं आहे, तर तेवढा वेळ काय आपल्याकडे नव्हता, तर त्याच्यामुळे मी काय केलं, एकदाच हे शिजवलं आणि एकदाच सेट करून घेतलं. पॅकेटवरच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे सेट करून घ्यायचं, पुन्हा एकदा दूध गरम करायचं ते आणि परत सेट करायचं असं लिहिलेलं होतं. तर मी हे एकदाच सेट करायला ठेवलं, टेम्परेचर पूर्ण वाढवलं आणि फ्रीज करायला ठेवून दिलं. आणि पुन्हा एकदा 1 लिटर दूध मी घेतलं, त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करते आहे फालुदा बनवण्यासाठी. फालुदा मिक्ससुद्धा रेडीमेड मी आणलेला होता, माझ्याकडे होता रोज फ्लेवरमध्ये. तर त्याच्यासाठी पॅकेटवरच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणेच त्याच मी फॉलो केल्या आणि 1 लिटर दुधामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून या पद्धतीने हे गरम करून घेतलं. दुधाला उकळी फुटल्यानंतर हे जे मिक्स आहे ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. रोज फ्लेवर आहे. फालुदाचे बरेच प्रकारचे फ्लेवर्स मिळतात, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो तुम्ही आणू शकता. या पद्धतीने हे याच्यामध्ये मी घालणार आहे आणि साधारण 10 ते 15 मिनटं हे आपण शिजवून घेणार आहोत. फालुदा मिक्समध्ये शेवया असतात आणि सब्जा बी असते, तर या पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. फ्लेवर आणि त्याच्यामध्ये साखर अगोदरच ॲड केलेली असते, त्याच्यामुळे साखर पण इथे सुद्धा घालावी लागणार नाही आहे. फक्त हे 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे छान. आतल्या शेवया ज्या आहेत त्या शिजल्या पाहिजेत आणि या पद्धतीने 10 ते 15 मिनटामध्ये आपला जे फालुदा जो आहे तो तयार होतो. म्हणजे काय, आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलात तर असं लक्षात येईल की सगळा इन्स्टंट इन्स्टंट व्हिडिओ आहे. त्याला जास्त फार काही कष्ट नाही आहेत, रेडीमेड सगळं वापरलेलं आहे. तर या पद्धतीने हे बघा, आईस्क्रीम आपलं सेट झालेलं आहे. व्हॅनिला एक फ्लेवर आहे आणि आपल्याकडे पिस्ता बदाम असा दुसरा फ्लेवर आहे. तर या पद्धतीने आईस्क्रीम सेट करून झाल्यानंतर आता आपण हे आईस्क्रीम आपल्या रेडीमेड फालुदामध्ये घालून मस्तपैकी याचा आस्वाद घेणार आहोत. फालुदासुद्धा मी फ्रीजमध्ये थंड करून घेतला आहे. शिजून झाल्यानंतर या पद्धतीने थंड केल्यानंतर त्याला एक थिकनेस आला आहे बघा. जेवढा तो शिजताना होता त्याच्यापेक्षा थोडंसं इथे हे जाड झालेलं दिसतं आहे. तर या पद्धतीने आपला फालुदा इथे तयार आहे. तर अशा प्रकारे सगळ्या इन्स्टंट रेडीमेड गोष्टी वापरून आपण फालुदा बनवला आहे आणि आईस्क्रीम बनवलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. जे लोक पूर्णब्रह्म चॅनलवर नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यासारख्या रेग्युलर रेसिपीजसोबत कोकणातल्या स्पेशल रेसिपीज मी अपलोड करत असते, तर त्याच्यासाठी नक्की पूर्णब्रह्मला सबस्क्राईब करा. तसंच फेसबुकला पूर्णब्रह्म म्हणून मी एक नवीन पेज सुरू केलेलं आहे, तर त्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो केला तरी तुम्हाला यासारख्या छान छान रेसिपीजचे व्हिडिओज तिथे पाहायला मिळणार आहे. तर चला या आपण खाऊया फालुदा विथ आईस्क्रीम. एक आहे पिस्ता बदाम आणि एक आहे व्हॅनिला. तुम्हाला कोणता आवडतो कमेंटमध्ये सांगितलात तरी चालेल. तर आईस्क्रीमबरोबर याच्यामध्ये मी घालणार आहे थोडंसं सुकामेवा, बदाम आणि काजू होता माझ्याकडे आणि टुटी फ्रुटी होती, तर तीसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि याचा फ्लेवर थोडासा अजून वाढवलेला आहे. तर या पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट एपिसोडमध्ये अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.